जय जय रामकृष्ण हरी. येळकोट येळकोट जय मल्हार. आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र आव्हाळवाडी येथील खंडोबा देवस्थान येथे आणि आज चंपाषष्टीच्या निमित्ताने तसेच षड नवरात्रोत्सवानिमित्त आपण दर्शनाकरता या मंदिरात आलेलो आहे. हे सहा दिवसांचं नवरात्र मणी आणि मल्ल दैत्याचा संहार करण्यासाठी देवाने सहा दिवस युद्ध खेळलं होतं. तर खंडोबा या देवाच्या युद्धाच्या प्रित्यर्थ हे सहा दिवसाचं नवरात्र अनेक ठिकाणी साजरं केलं जातं व आजच्या चंपाषष्टीच्या दिवशी देवाने त्यांचा संहार केला होता व अखंड सृष्टीला त्यांच्या जाचापासून बाहेर काढलं होतं. असा हा पवित्र चंपाषष्टीचा दिवस आहे. आणि मंदिर परिसरात आल्यानंतर ना सर्वप्रथम नजरेस पडते ती दीपमाळ, दीपस्तंभ, जो की मोठा उत्सव असल्यानंतर न पेटवण्यात येतो. त्याची भव्यता मंदिर परिसरास सुंदर व आकर्षक बनवते. मंदिराच्या समोरच मूळ दैवत म्हणजेच भगवान शंकराची पिंड दिसून येते आणि त्याचबरोबर नारळ फोडण्याची जागा देखील इथे आहे. या मंदिराच्या शेजारीच पंचलिंगी शिवपिंड असं निळकंठेश्वर देवस्थान आहे, पंचक्रोशीतील प्रसिद्ध. त्याही मंदिराचं दर्शन घ्या. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. आणि एकादशीवार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर खंडोबा देवाची एक आकर्षक अशी मूर्ती नजरेस पडते. देवाचं हे आज चंपाषष्टीच्या निमित्ताचं रूप आहे आणि देवाला नैवेद्य दाखवण्यात आलेलं आहे. या मल्हारी मार्तंड देवाविषयी, या मंदिराविषयी आपण गावकऱ्यांकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्यात आपण मंदिराचा सभामंडप दाखवणार आहोत. जय जय रामकृष्ण हरी. येळकोट येळकोट जय मल्हार. तर आज चंपाषष्टी उत्सव आहे आणि अखंड महाराष्ट्राची कुलस्वामी जसे तुळजापूरची आई भवानी मानली जाते, तसंच कुलदैवत हे खंडोबा म्हणजेच मार्तंड भैरव हे मानलं जा मानलं जातं. तर त्या निमित्ताने आपण आलेलो आहोत आव्हाळवाडी येथील खंडेराय देवस्थान येथे आणि ह्या मंदिराच्या शेजारीच निळकंठेश्वर देवस्थान आहे. त्याचा व्हिडिओ आपण शारदे श्रावण महिन्यातली सोमवारी शूट केला होता, तर तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपल उपलब्ध आहे. तर आज त्याच्या शेजारीच असलेले या खंडोबा देवस्थानाचा आपण माहिती जाणून घेणार आहोत. हे मंदिर कधीपासून आहे, त्याचा नेमका इतिहास काय आहे, जुनी मूर्ती कशी आहे, नवीन कधी बसवून, ह्या खंडोबा देवस्थानाबद्दल आम्हाला माहिती द्या.
आता हे देवस्थान आहे ना, आमच्या आजोबाच्या आधीचं गद्दरी आहे.
हम्म. हम्म.
परंतु नंतर जसं जसं त्याचे विधी मार्ग व्हायला लागले तर त्यापासून आम्ही सर्वजण हे गावकरी त्याची सेवा करतोय.
हां हं.
सकाळच्या पारी निळकंठेश्वर मंदिराची निळकंठेश्वरी आरती, खंडोबाची आरती ही दररोज होत असते.
हं.
आणि आता दिवस हे दोन हजार दहा साली नवीन नवीन मूर्ती बसवलेली आहे.
दहा दोन हजार दहा
त्याच्या आधी पूर्वीची प्राचीन मूर्ती आहेच. आणि आता चंपाषष्टी उत्सव, आता खंडोबा देव देवस्थान जेजुरीला नऊ दिवसाचा त्याचा घट बसवतात, परंतु इथं ग्रामीण भागात अजून तसं काय नाही. परंतु आम्ही ना या चंपाषष्ठी दिवशी सकाळच्या पारी पूजा अर्चा अभिषेक करून दिवसभर तो भरीत वांगे याचा आपला प्रसाद देत असतो.
बर
वांगे
देवस्थानासाठी आम्ही दर अमावस्याला वगैरे इथं देवटी देवटी पेटवतो रोज. सकाळ सकाळी सकाळी संध्याकाळी पालखीची मिरवणूक मिरवणूक काढितो आणि मंदिराची साफसफाई वगैरे.
पालखीची मिरवणूक होती सोमवतीला.
पर आज चंपाषष्ठीसाठी आम्ही प्रत्येक वेळेस एक नवीन नवीन जोडी बसवतो इथं, की आज असं झालं की मी मी बसलो, मी आणि माझी मिसेस चंपाषष्ठीसाठी आमचा अभिषेक झाला सकाळी. काल आमच्या ब स सर्व कार्यकर्त्यांनी मंदिर साफ करून घेतलं, चा मंदिराचा आजूबाजूचा परिसर सगळा साफ करून घेतला. त्याच्यानंतर सकाळीच पहाटे एक सहा सहा वाजता मूर्तीला मूर्तीला स्नान अभिषेक अभिषेक करायच्या वेळेस त्याला दही तूप दही दूध आणि आंघोळ आंघोळ घालण्यात आली.
अभिषेक झाला, आरती झाली.
आणि त्याच्यानंतर आमचा एक पंधरा ते वीस मिनिटाचा अभिषेक झाला. आणि नंतर त्याच्यानंतर आम्ही स सर्व भाविकांना प्र प्रसाद वगैरे प्रसादाची व्यवस्था केलेली होती. खूपच भाविक येऊन गेले. हां, आणि यामुळं आमचं जे खंडोबा मंदिर आहे, निळकंठेश्वर मंदिर आहे, आता प्रसिद्ध होत चाललेलं आहे.
बर. बर. हे निळकंठेश्वर देवस्थान जागृत आणि पुरातन आहे. त्याचं स्वयंभू मूर्ती मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. तसंच हे मंदिराची जुन्या मूर्तीबद्दल काय सांगाल?
जुनी मूर्तीसुद्धा आहे ना, ही प्राचीन आणि लोकाला अनुभव देणारी आहे.
हं. हां.
त्याच्यामुळं बरेच लोकाला इथं अनुभव आलेले आहेत आणि लांब लांबची लोकं आहेत ना इथे दर्शनाला येतात.
हं. गावकऱ्यांचा कशा पद्धतीने तुम्हाला सहकार्य असतं या कार्यक्रमात?
गावकऱ्यांचं बरेच सहकार्य हे उरसाला किंवा सोमवती अमावस्येला या पालखीची मिरवणूक काढायला सर्व गावकरी आहे ना सहभागी होत असतात.
भरपूर
बरं, वर्षभरात या मंदिरात काय काय उत्सव साजरे केले जातात?
या या प्रत्येक सोमवतीला त्याची व मिरवणूक काढत असतो.
हं.
वर्षभरात जे काही देवस्थानच्या म्हणजे देवाचे उत्सव असतील खंडोबाचे, ते आम्ही इथे ते मंदिरात साजरे करीत असतो.
बर.
ठिकाणी मंदिर हे छोट्या स्वरूपात होतं, जागृत आहे.
हां.
अक्षरशः थेऊरची लोक इथे येऊन त्याची जत्रा वगैरे सगळ्या करतात या उर्स या देवस्थानची पूर्ण मानतात ती लोक.
बर बर.
आणि आम्ही उरूस अक्षरशः कॅन्सल केला आणि हे मंदिरचं जीर्णोद्धार करायचा ठरला, जीर्णोद्धार.
हं. बर
आणि नंतर इथे एवढे पैसे जमा झाले की हे मंदिर एवढं होईल म्हणून कोणाला वाटतच नव्हतं.
बर.
आज हे मंदिर अख्ख्या पंचक्रोशीत नसेल एवढं मोठं मंदिर झालं,
आधी छोटंसं मंदिर होतं ना, किती साली किती साली जीर्णोद्धार केला?
एकदम छोटं, ते लईत लई पाचशे स्क्वेअर फूट असेल.
दोन हजार दहा साली का?
दोन हजार दहा साली आपण हे केलं, त्याचा जीर्णोद्धार केला, बांधायला
दोन हजार दहा साली.
यात्रा कॅन्सल केली,
चालू केलं.
हां.
सर्वांनी मनभावनांनी डायरेक्ट उरूस कॅन्सल करून वर्गणी अशी स्वेच्छेने इतके मोठ्या प्रमाणात दिली की वर्गणी शिल्लक असेल आमची.
हं. बर.
एवढं मोठं देवस्थान आहे, म्हणजे लोकांची भावना आहे.
ह्या थेऊरच्या चिंतामणी मंदिराची बाहेर घंटी ती ह्या ह्या देवाची आणि ही घंटी त्या लोकांनी नेल्यामुळं ते आज ती लोक ह्या देवाचा उत्सव करतात.
आज या ठिकाणी चंपाषष्ठीच्या निमित्ताने सर्व भाविक मंडळी, गावकरी हे खंडोबाची सोमती अमावस्येच्या दिवशी नदीला नेऊन देवाला आंघोळ वगैरे घालतात.
हं.
तिथून आल्यानंतर संध्याकाळी मिरवणूक होते, तळीभरण होते. त्याच्यात पहिली गोष्ट म्हणजे एक शंकर आणि शिवाचा अवतार घेतला. तो अवतार म्हणजे आज हे जे निळकंठेश्वराचं मंदिर आहे, हे मंदिर ह्या शिवानी अवतार घेतलेला आहे. की शिवाचा अवतार कोणाचा हे कोणाला माहिती आहे, काहींना माहीत नाही आहे. पण खरा अवतार शिव म्हणजे कोण, मल्हारी म्हणजे कोण, तो स्वयंभू साक्षात्कार ही खाली निळकंठेश्वर मंदिराची मूर्ती निघालेली, हा शिवाचा अवतार आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे गावकऱ्यांनी सर्व श्रमदानाने सर्व काही केलं. इथं निळकंठेश्वर मंदिराची स्थापना केली.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर आता देवाचे उरूस होतात, तळेभरण वगैरे होतं सकाळच्या पारी, संध्याकाळी होम तमाशे वगैरे काही कार्यक्रम असतात उरुसाचे ते होतात आणि
हं. हं. हं, हं.
बैलगाडे वगैरे सगळ्याच.
बैलगाड्या. आणि पहिली गोष्ट म्हणजे ह्या आमच्या आव्हाळवाडी गावचं एक वैशिष्ट्य आहे की कुठलाही कार्यक्रम जर असेल तर लहानातला लहान मुलगा वयस्करपासून सर्वजण इथं मंदिरवर येऊन सेवा करून जातात.
बर.
एकही माणूस असा थांबत नाही आहे की खंडोबाच्या यात्रेला किंवा उरसाला आला. आणि दुसरी गोष्ट, जी जी चिंतामणी देवस्थानाच्या ठिकाणी जे खंडोबाची जी घाटी जी आहे, पूर्वीची जे लोकं सांगत होते ते तिथल्या लोकांनी येऊन घेऊन गेले. पण त्याचं कारण असं होतं की ही जी घाटी जी नेलेली आहे ती गणपतीच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये लावायची होती. पण योगायोगाने गणेशजीला ते मान्य नव्हतं, का तर वडिलांची टोपी आपण आपल्या मुलाच्या डोक्यावर घालू शकत नाही.
नाही.
तशा पद्धतीत ती घाटी त्यांनी आतमध्ये मान्य करून घेतलेली नाही, त्याच्यामुळे ती आज बाहेर लावलेली आहे. असा हा आव्हाळवाडी गावच्या खंडोबाचा इतिहास आहे.
इतिहास इतिहास आहे.
बरं, गावात हे निळकंठेश्वराच्या आधीपासूनचं दैवत आहे, मग जत्रा ह्याच देवाच्या नावाने भरते.
हे मंदिर एकदम जुनं होतं
हा, हे
हं.
आणि इथे एक विहीर आहे.
हां.
हे जे आमचे मामा आहेत, हे भाऊ आहेत, हे रात्रीचे यायचं जर म्हटलं ना तर डोके इतकं खाली रस्ता असायचा, लोकांना यायला जमत नव्हतं, दगडी वगैरे असायचे.
हं, हं.
तर त्याच्यातून ते कष्ट करून करून त्या लोकांनी आज बघा भगवंताने आज एवढा रस्ता करून सर्व गावाला यायला मिळायला सर्वजण येतात, कार्यक्रम करतात व्यवस्थित, सर्वांच्या घराला सुखशांती लागते.
हं, हं.
असं ही
जत्रा कुठल्या महिन्यात असते, कोणती तिथी असते आणि किती दिवस?
एप्रिल
ही एप्रिल महिन्यात असते चैत्र पौर्णिमा,
चैत्र पौर्णिमेची.
पंचमीला
पंचमीला
दोन दिवस असते
पंचमी षष्ठी.
दोन दिवस असते खंडोबाचा उत्सव.
बर.
खंडोबाचा उत्सव.
त्यासाठी सर्व गावकरी मंडळी बाहेरचे येतात.
गावकरी, तरुण मुलं सगळेच सहभाग घेऊन चांगली मिरवणूक वगैरे चांगली जोरसमध्ये काढतात.
बैलगाडा सगळं सगळं उत्सव.
बर बर.
तुम्ही
हं.
दिलीपांना.
हे बा, आमच्या गावाची यात्रा जामची पै आम्ही यात्रा आळवाडीची आम्ही भैरवनाथाची आम्हाला ते आमचं हे आमचं देवस्थान आहे दैवत.
हं. हं.
तिथून पुढे मग वाघोली आणि आळवाडी एकत्रच होती, पण त्यांची यात्रा मोठी भरायची आम्हाला आमच्या गावाला, म्हणून आमच्या खंडोबाची यात्रा आमच्या गावकऱ्यांनी ठरवून तेव्हा पण जेव्हा मग चालू गाडे वगैरे भरायचे.
हं.
पण आता गाड्या म्हणजे घाटालाच घाट करायलाच आम्हाला हे नाही, गावठाण नाही, त्यामुळे आमचं गाड्या आता पण जरा पण यात्रा भरली मोठी भरते दरवर्षीचा.
हं. गाडं कुठं भरवलं जातं?
ते पाठीमागे खंडोबाच्या देवळाच्या पाठीमागे भरत होते.
आणि गाठ अजून शिल्लक आहे.
खंडोबाच्या मंदिराच्या मागेच भरवतो तो घाट अजून आहे.
ते घाट अजून शिल्लक आहे, पण ते मालकी हक्काचा घाट असल्यामुळं आणि घाट अपुरा असल्यामुळं आता गा गाड्या फक्त भरत नाही.
हं, हं, हं.
कुस्त्यांचा कार्यक्रम, उत्सवाचा कार्यक्रम जोरात होतो.
बर.
तेव्हाचे गाभऱ्यातली लाईट बंद होती आतमध्ये, तर मला मी इथं लाईटीचं काम करतो, तर काय करता म्हणजे अण्णा दहा दहा बारा लाईट देवाची बंद आहे, बंद आहे.
हं, हं. हं.
मी गेलो आतमध्ये, ते आमची पल्ली खोली आहे, त्या खोली बॉक्स आहे, त्या बॉक्समध्ये एक बरे साप होता त्यातमध्ये.
हं.
तर साप मला ते हात लावला तर ते मला अजिबात त्यांनी काय केलेलं नाही.
बर.
दाजी आहेत आवाळे, संजय आवाळे.
हं, हं, हं.
पण यांचा यांचं वय एवढं जरी झाले तरी यांचा प्रत्येक गोष्टीत
हे
पाच वय.
सगळ्यात सहभाग जास्त असतो.
बर.
कुठल्या पण समजा देवस्थानाचं जाऊ द्या किंवा पाळीव प्राणी,
हे देव
हं.
पाळीव प्राण्यांबद्दल यांना खूप प्रेम आहे.
बर.
कारण जे आजसुद्धा रोज रोज पदरच्या दुधाच्या पिशव्या, बिस्किटच्या पुडे वगैरे आणून मांजराला कुत्र्यांना टाकणे हे कोणाला सुद्धा शक्य होत नाही आहे. पण हे आमचे दा दाजी करतात. आता ते बोलतील, त्यांचा अनुभव सांगतील काय.
बर.
मी संजय आवाळे. हे जागृत आणि एवढं जागृती ना आमचा खंडोबा, तर तुमचं काय संकट असेल त्याला सांगितलं असतं ना, आठ दिवसात तुमच्या सप सपनात येऊन त्याचं निवारण काय करायचं आणि कसं करायचं हे तुम्हाला दाखवतात.
बर.
इतकं शक्ती म्हणजे जेजुरीपेक्षा हे शक्तिशाली आहे. आमची मूर्ती तीनशे वर्षापूर्वी आहे. मी आज दोन वर्षे झाले या देवाची भक्ती करतोय काय, पण माझं संकट उद्या मला सकाळी काय घडेल हे मला रात्री झोपतच पहाटे चारच्या आत कळतं.
बर.
उद्या तो कसं वागायचं काय वागायचं या मी देवाला रोज सकाळी येतो, पूजापाठ करतो, देवाबत्ती करतो. हेच हा दृष्टांत देवाचं इतकं जागृत आहे की कुणी या आठ दिवस त्याला फक्त सांगा माझं हे, तुम्हाला आठ दिवस भक्ती करा, दहाव्या अकरा दिवशी तुम्हाला सपना देऊन सांगणार की बाबा तू इथं चुकला, हे तुझी चुकी झालेली आहे, तुला असं करावं लागेल.
थोडक्यात दो देवाचा दृष्टांत म्हणायचा. हं. हं. बर बर.
चांगले.
चांग भले चांग भले. येळकोट येळकोट. ठेवा देवा.
आता आपण आत नेऊन ठेवा
हम्म.
सदानंदाचा
हर महादेव चांग भले चांग भले चांग भले चांग भले.
चांगले चांगले चांगले.
येळकोट येळकोट. हर हर महादेव चांग भले चांग भले चांग भले.
चांगले चांगले चांगले. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
महाकार्य सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
चला. आ जाओ.
हरि ओम श्री गणेश.
अरे आ.
मणिमल्ल देव मधुर मल्हारी विश्रांतीसाठी राहिले जेजुरी संकट पडता धावता सत्वरी दास रामाचा उभा नरहरी. जय देव जय देव जय शिव मार्तंडा ओम मल्हारी मार्तंडा हरी मार्तंड मल्हारी तुझी प्रचंडा जय देव. हरी लोटांगण वंदीन चरण ध्यान पाहिन रूप प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन नमे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिं करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. सदानंदाचा येळकोट येळकोट.
रामकृष्ण हरी हे भाविक भक्त आहेत, खंडोबा देवस्थानाच्या इथं भेटलेले आहेत आपल्याला, तर यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेणार आहोत किंवा त्यांचा अनुभव जाणून घेणार आहोत. हं, बोला.
तर माझं नाव भाऊसाहेब पैठणकर.
हं.
मी आवळवाडीमध्येच राहायला आहे हरिदेव पार्कमध्ये आणि मी पी एम टीमध्ये कंडक्टर म्हणून पण काम करतो.
हं.
आणि ते करत असताना म्हणजे देवाची पण मला आवड आहे आणि खंडेराव आमचं म्हणजे कुलदैवत जेजुरी आहे, पण मग इथं पण मंदिर असल्यामुळं खंडेरावला इथं पण म्हणजे दर्शनाला येतो.
हं. हं. हं.
तर चांगल्या पद्धतीने किंवा प्रसन्न वाटतं देवाच्या दर्शन केल्यानंतर किंवा खंडेरावला आल्यानंतर की प्रसन्न वाटतं. आणि जेजुरीला एवढ्या लांब जाण्यापेक्षा इथं पण खंडेराव आहे ह्या मंदिरात, आणि मंदिरात आल्यानंतर खूप असं प्रसन्न वाटतंय. त्याच्यानंतर शेजारी निळकंठेश्वराचं मंदिर आहे, तिथं पण आम्ही दर सोमवारी पण येतो आणि इकडे पण येतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तो अनेक जणांपर्यंत पोहोचेल. कधी या परिसरात आल्यास या दोन्ही मंदिरांचं दर्शन घ्यायला विसरू नका. अत्यंत पुरातन इतिहास या मंदिरांना लाभलेला आहे. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी माऊली.